जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अनेक मुलं असे आहेत ते फक्त कन्फ्यूज आहेत. आता पोलीस भरती निघालेली आहे महाराष्ट्रामध्ये 2024 ची. संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरती राबवण्याची प्रक्रिया सुरू आहे, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामध्ये अनेक असे मुलं आहेत ते निगेटिव्ह विचार करत असतात, या जिल्ह्यात भरू का नको फॉर्म, त्या जिल्ह्यात जागा ज्या कमी आहेत, मग कोणत्या जिल्ह्यात भरू, या जिल्ह्यात भरू का त्या जिल्ह्यात भरू का त्या जिल्ह्यात भरू, त्याच्यानंतर फॉर्म भरल्यानंतर मी लागेल का नाही लागणार, असे एक ना एक अनेक प्रश्न मुलांच्या मनामध्ये आहेत. आणि काही काही मुले असे पण आहेत ज्यांचं ग्राउंड चांगला आहे, त्यांना असं वाटतं की यार माझं ग्राउंड खूपच चांगलं आहे, माझ्यासारखं कोणीच करू शकत नाही, असं तसं अनेक विद्यार्थ्यांचं काहींना गैरसमज झालेला आहे, काहींना समज झालेला आहे आणि काही मुलं कन्फ्युजन आहेत. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे. फॉर्म कुठं भरला तुम्ही, मेरिट कितीपर्यंत लागू शकते, काय संपूर्ण माहिती देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, आता तुम्हाला फक्त आणि फक्त स्वतःला डेव्हलपमेंट करायचं आहे, स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करायचं आहे. तुम्ही एक डिसिजन घेऊन टाका की मी या जिल्ह्यात फॉर्म भरणार, त्या जिल्ह्यात माझ्या कास्टला एवढ्या जागा आहेत, ओपनला एवढ्या जागा आहेत आणि मी त्या ठिकाणी फॉर्म भरणार. फॉर्म भरून झाल्यानंतर मेरिट किती लागेल याचा बिलकुल विचार करायचा नाहीये. तुम्हाला सांगतो, यावर्षी ग्राउंडची मेरिट सगळ्याच ठिकाणी कमीच लागणार आहे आणि फायनल मेरिट सुद्धा कमीच लागणार आहे. कमी म्हणजे ते पेपरवरती शेवटी अवलंबून आहे. आणि ग्राउंडची मेरिट कमी का लागणार मित्रांनो यावर्षी? मागच्या वर्षासारखं डबल डबल फॉर्म भरायची प्रक्रिया यावर्षी बिलकुल नाहीये. त्यामुळे डबल फॉर्म नसल्यामुळे ऑब्व्हियसली ग्राउंडची मेरिट कमी लागेल. जरी तुमचा ग्राउंड आताच्या कंडिशन मध्ये 30 मार्काचा भेटत असेल, कुणाचा 32 भेटत असेल, इव्हन कोणी फक्त पासिंग ग्राउंड घेत असेल, 24 मार्क 25 मार्क जरी घेत असेल, तर त्या मुलांना सुद्धा यंदा पोलीस होण्याचं भरपूर मोठा चान्सेस आहे. आता का मोठा चान्सेस आहे मित्रांनो, ग्राउंडला अजून नाही नाही म्हणत 3 ते 4 महिने बाकी आहेत. ग्राउंडसाठी अजून नाही नाही म्हणत 3 ते 4 महिने बाकी आहे आणि या 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्ही जर मेहनत जबरदस्त केली, तुम्ही जर प्रॉपर डाएट फॉलो केला आणि पोलीस भरतीचे जे काही आपले इव्हेंट आहेत, मुलांसाठी 1600 मीटर, मुलींसाठी 800 मीटर आणि गोळा आणि 100 हे 3 इव्हेंटची जर परिपूर्ण तयारी केली, पूर्ण प्रॅक्टिस केली, स्वतःला पूर्ण झोकून दिलं, तरी सुद्धा तुमचा ग्राउंड जरी आता 25 मार्काचा जात असेल तर येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही सुद्धा 40 मार्कापेक्षा जास्त मार्क घेऊ शकता. असा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये पाहिजे. आता जरी गोळा तुमचा 7 मीटर पडत असेल, 6.5 मीटर पडत असेल, जर योग्य व्यायाम केलात, योग्य तुम्हाला मार्गदर्शन भेटला तरी तुमचा गोळा आरामात भरती येईपर्यंत आउट ऑफ जाऊ शकतो. जास्तीत जास्त 3 महिन्यामध्ये तुम्ही स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकतात. वेळ गेलेली नाहीये, वेळ भरपूर आहे. असं विचार नका करू, सर मला लेखीमध्ये 70 मार्क मिळतात, मला 65 मार्क मिळतात, मग मी अशा वेळेस माझा जर 40चा ग्राउंड असेल आणि मला 60-65 मार्क मिळत असेल तर मी पोलीसमध्ये भरती होईल का की नाही होणार, असं निगेटिव्ह विचार नका करू.
आपल्याला भरती व्हायचंय, आपल्याला पोलीस बनायचंय, याच्यासाठी एकच तुमच्या पूर्ण मनामध्ये विचार असला पाहिजे की माझा पेपर काही झालं तरी 95च्या खाली येणार नाही, त्यासाठी मी वाटेल ती मेहनत करणार. माझा ग्राउंड आता जरी 32 मार्काचा पडत असेल तर येणाऱ्या भरतीमध्ये मी आरामात 45 ते 47 मार्काचा ग्राउंड काढणार, याच्यासाठी मी पूर्ण मेहनत करणार. असं विचार नका करू माझा एवढेच मार्क मिळतात मला, भरतीला पण तेवढेच मार्क मिळतील आणि त्याच्यामध्ये मी पोलीस होईल का. आता वेळ आहे स्वतःला डेव्हलप करायचं. रोजचे 1-2 मार्क तुमच्यामध्ये कसे वाढतील, पेपरमध्ये कसे वाढतील, याचं तुम्हाला डेव्हलपमेंट करायचं आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्ही स्वतःवरती जर विश्वास ठेवला तर तुम्ही पूर्ण जग जिंकू शकतात. लक्षात ठेवा मित्रांनो, आत्मविश्वास अतिशय महत्वाचा असतो, स्वतःवरती विश्वास अतिशय महत्वाचा असतो आणि कॉन्फिडन्स पाहिजे आपल्याला की नाही मला ग्राउंड मध्ये बेस्ट मार्क मिळणार, मला रिटर्न मध्ये बेस्ट मार्क मिळणार आणि मी यावर्षी पोलीस होणारच, याचा विचार करा. आता हे विचार करू नका की मुंबईमध्ये एवढे फॉर्म आले, काल 50,000 होते, आज 1 लाख झाले, उद्या 1.5 लाख झाले, उद्या 3 लाख झाले. अरे 5 लाख फॉर्म येऊ दे, पण त्या 5 लाखामध्ये माझा नंबर असेल आणि मी त्या जी काय जागा निघाल्या त्या जागामध्ये एक जागा माझी असणार, असं स्वतःला डेव्हलप करा. आता वेळ आहे. आता मुलं काय झालंय, आचारसंहिता चालू आहे, लोकसभेची निवडणूक चालू आहे, त्यामुळे भरती प्रोसेस लांबेल का? कोणाला असं वाटतंय 2-2 वर्ष भरती जाईल का, 1.5 वर्ष जाईल, 6 महिने जाईल का, 9 महिने जाईल? अरे कितीही भरती लांबू दे, कितीही लांब जाऊ दे, भरती निघाली ना याला महत्व आहे. भरती निघाली आणि ती पण 17,000ची निघाली ना याला महत्व आहे. भरती किती लांबच जाते त्याला महत्व नाहीये. जेवढी भरती लांब जाईल तेवढी स्वतःला डेव्हलप करायचा प्रयत्न करा. करा ना मित्रांनो, जे मुलं असे पण आहेत ना जे 100 पैकी 100 मार्क पेपरमध्ये घेतात, जे ग्राउंड मध्ये 50 पैकी 50 घेतात आणि 150ची टोटल लावणारे मुलं आहेत ना, ते पण माणसंच आहेत, ते करू शकतात, मग आम्ही का नाही करू शकत, असा विचार करा. लक्षात ठेवा, ही जी संधी तुम्हाला मिळालेली आहे अशी संधी पुन्हा पुन्हा मिळणार नाहीये आणि या वर्षी काही झालं तरी मी पोलीस मध्ये भरती होणारच आहे. स्वतःमध्ये कॉन्फिडन्स ठेवा. कॉन्फिडन्स एवढाच पाहिजे आपल्यामध्ये की नाही एक जागा माझी फिक्स असणार आहे, मग ते फॉर्म किती पण येऊ द्या, फॉर्मचा विचार बिलकुल करू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, या वर्षी ग्राउंडची मिनिट 100% 101% कमी लागेल मागच्या वर्षापेक्षा. त्यामुळे जरी तुम्हाला मार्क कमी पडत असेल तरी खचून जायचं नाहीये आणि लढायचं कधी लढायचं सोडायचं नाहीये, शेवटच्या क्षणापर्यंत लढायचं आहे. आणि लढाई तुम्ही जर मनापासून कोणतीही गोष्ट केली ना त्याला देव पण साथ देतो. लक्षात घ्या, तुम्ही जर मनापासून कोणतीही गोष्ट करणार नाही ना तर त्याला कोणीच साथ देऊ शकत नाही. त्यामुळे मनापासून करा, मनापासून तयारी करा. पहिल्यापासून जरी आता तुमचं 0 असेल तर 0 पासून विश्व निर्माण करता येतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जिंकणार आणि मी पोलीस होणारच ही बाब जर तुम्ही मनामध्ये ठाणून घेतली तर यावर्षी तुम्ही 100% पोलीस होऊ शकतात. फक्त फक्त स्वतःवरती फोकस करा. मी आणि वर्दी याच्यामध्ये दुनियादारी कोणतीच नाही आली पाहिजे. ना माझे घरचे येणार, ना नातेवाईक येणार, ना कोणीच कोणीच नाही आला पाहिजे. फक्त मी आणि वर्दी या दोघांमधला जो अंतर आहे तो अंतर कमी करण्याचा प्रयत्न करा. आणि यावर्षी जोपर्यंत लिस्टमध्ये, सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव येत नाही तोपर्यंत एकही दिवस वाया घालवायचा नाही आणि शांत मात्र बसायचं नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करण्याचा होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका. आणि जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल तर आजच Umang Career Academy Thane या ठिकाणी प्रवेश घ्या आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी यावर्षी करा, जेणेकरून तुमच्या अंगामध्ये खाकी वर्दी मिळायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.